ॐ नमो भगवते वासुदेवाय. अपार समुद्रा समान दुस्तर कौरव सेना, त्यातील भीष्म द्रोण महामत्स्यांना कुरुक्षेत्रातील महासंग्रामात पराजित करताना पांडव बांधवांचे सहाय्य केले. शत्रूकडून राजा विराटाच्या गायी आणूनी त्यांचे मुकुट व अलंकार काढूनी पांडव बांधवांचे सहाय्य करूनी श्रीकृष्णाच्या कृपाछत्राने कौरव पराजित झाले. सेनेतील भीष्म कर्ण द्रोण शल्य कौरवाचे राजे वीर क्षत्रिय यांचे मन उत्साह बल आयुष्य श्रीकृष्णाने हिरावून घेतले आपुल्या दृष्टीने. जयद्रथ बाल्हिक भूरिश्रवा कर्ण भीष्म सुशर्मा शल्य द्रोणाचार्य सोडती मजवर अस्त्र परी ते स्पर्शू न शके मज श्रीकृष्ण कृपा छत्रामुळे. श्रेष्ठ पुरुष संसारातून होण्यामुक्त ज्यांच्या चरणकमलांची सेवा करीत ते स्वतःस भक्ताला देऊन टाकतात, त्यास सारथी बनवले मी मूर्खपणामुळे. जेव्हा माझे घोडे होते थकत तेव्हा रथातून जमिनीवर मी येत, तेव्हा शत्रूंचे महारथी प्रहार नव्हते करत श्रीकृष्ण प्रभाव करी बुद्धी निकामी. माधवाचे मनमोकळे मधुर हास्य, विनोद प्रचुर हृदयस्पर्शी भाष्य, आठवूनी ते भगवंताचे सख्य हृदय माझे व्याकुळ होते. झोपताना बसताना फिरताना बोलताना श्रीकृष्णा समवेत एकत्र राहताना पार्था अर्जुना सख्या कुरुनंदना कानी घुमतो हा ध्वनी अजून श्रीकृष्णाचा. मित्रा, तू तर मोठा सत्यवचनी असे म्हटले होते त्यांना चेष्टेनी. तेव्हा आपल्या उदार मनाने मज मूर्खाचे अपराध सहन केले त्यांनी. माझ्या प्रिय सख्या मित्रास अंतरलो मी कायमचा श्रीकृष्णास, घेऊनी चाललो रक्षणार्थ त्यांच्या पत्न्यास वाटेत दुष्ट गोपांनी पराभूत केले. कैसे घडले हे विपरीत, सामर्थ्य माझे कोठे झाले गुप्त, अशी कशी झाली माझी गत काहीच समजेना मला. गांडीव धनुष्य माझे तेच, बाण रथ घोडे तेच, अर्जुनाचे शरीरही तेच, ज्यापुढे मोठे मोठे राजे नतमस्तक होते. जैसे राखेत तुपाची आहुती टाकलेली, कपटाने सेवा केलेली, रेताड जमिनीत बीज पेरलेली व्यर्थ जातात सर्वदा.
तैसे श्रीकृष्णाशिवाय जगत आहे पूर्णतः शून्यवत, निस्तेज उदासीनता सर्वत्र, चैतन्य कोठेच नाही. द्वारका निवासी सुहृदांची चौकशी केली होती आपण त्या सर्वांची, सांगतो मी परिस्थिती सध्याची त्यांच्याविषयी. ते ब्राह्मणाच्या शापाने मोहग्रस्त होऊन वारुणी मदिरा पिऊन मदोन्मत्ततेने आपसात लव्हाळ्याने लढून नष्ट झाले. यानंतर यादवांचा यादवांकडून संहार घडवून पूर्णपणे पृथ्वीचा भार उतरवून श्रीकृष्णाने अवतार कार्य संपवले.
हा प्रसंग ऐकल्यावर सगळी भगवंताचीच लीला आहे हे प्रकर्षाने जाणवते. तेराव्या अध्यायात नारद मुनीही सांगतातच, विश्वनिर्मिती आणि संहार हा त्या भगवंताचा सुंदर खेळ आहे.
जैसे खेळाडू क्रीडा साहित्य जमवती आणि त्याची विल्हेवाट लावती, आपुल्या इच्छेनुसार सर्व करती, केवळ खेळ खेळण्यासाठी.
हे मना, त्यामुळे तू नेहमी लक्षात ठेव की तुझा जन्म इथे एक नट म्हणून झालाय. रंगमंचावरच्या एका पात्राची भूमिका तुला फक्त करायची आहे आणि ही भूमिका करता करता स्वस्वरूपाला कधीही विसरायचे नाही. आपले सर्व संत जे सांगतायत ते हे मना तू लक्षात ठेव. मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निजध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळणा तुळताही नसाहे. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जय जय रघुवीर समर्थ.
खरे तर ही भगवंताचीच लीला, जी पालन पोषणाने जगवते जीवाला आणि हीच मारते एक दुसऱ्याला, ऐसा महिमा भगवंताचा. जसे जलचरातील मोठे प्राणी लहानांच्या, बलवान दुर्बलांच्या आणि मोठे व बलवान एकमेकांच्या जीवावर उठतात, तसे यादवांकडून दुसऱ्या राजांचा, तसेच यादवांकडून यादवांचा नाश करवून भार उतरविला पृथ्वीचा भगवान श्री कृष्णांनी.
श्रीकृष्णांनी जो उपदेश केला होता तो देश काळ व हेतूस अनुसरून होता, तसेच मानसिक ताप हारणारा होता. त्यांच्या स्मरणाने चित्त हरकते.
हरि ओम तत्सत.